ब्रेकिंग न्यूज गडचिरोली जिल्ह्यात शोकांतिक घटना. मार्निंग वॉक करताना भीषण अपघात, 4 ठार, 2 गंभीर जखमी, हेलिकॉप्टरने नागपूरला हलवले. प्रतिनिधी सुखसागर एम झाडे, Vainganga news live, गडचिरोली. आज 7 ऑगस्ट सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आरमोरी गडचिरोली महामार्गावर साखरा गावाजवळ एक अत्यंत भीषण व दुःखद अपघात घडला. मार्निंग वॉकसाठी निघालेल्या 6 युवकांपैकी 4 जणांना ट्रकने चिरडून जागीच ठार केले, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची सविस्तर माहिती. ही दुर्घटना इतकी भीषण होती की मृतांपैकी काहींचे मृतदेह ओळखण्यास कठीण झाले. अपघातानंतर ट्रक चालकाने पळ काढल्याचे समजते. मृतांची नावे: तुषार राजेंद्र मारबते, पिंकू नामदेव भोयर, तन्मय मानकर, दिशांत मेश्राम. गंभीर जखमी: क्षितिज तुळशीदास मेश्राम, आदित्य धनराज कोहपरे. गंभीर जखमींना कायम मेटल्स संस्थेच्या हेलिकॉप्टरच्या सहाय्याने नागपूर येथील रुग्णालयात तातडीने हलवण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्ग बंद, पोलीस बंदोबस्त. अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी आरमोरी गडचिरोली महामार्ग बंद केला असून आरमोरी टी पॉइंट परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनास्थळी मोठी गर्दी जमली आहे. तपास सुरू. आरमोरी पोलीस अपघातग्रस्त ट्रक आणि चालकाचा शोध घेत आहेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चौकशी सुरू आहे. ही घटना संपूर्ण परिसरावर शोककळा पसरवून गेली आहे. अधिक अपडेट्ससाठी आणि स्थानिक विश्वासार्ह बातम्यांसाठी वैनगंगा न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.